भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त इगतपुरी शहरातील भीमयोद्धा ग्रुपच्या वतीनं रक्ताचा तुटवडा भासू नये या भावनेतून लोककल्याणासाठी SMBT रुग्णालय यांच्या रक्तपेढीच्या मदतीनं इगतपुरी इथल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे वाचनालयात भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या रक्तदान शिबिरात 134 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यावेळी भीमयोद्धा ग्रुपला SMBT रुग्णालयामार्फत प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलंय. तसंच उपस्थित रक्तदात्यांनाही प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आठवडाभर रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिरामध्ये सर्व रोगनिदान शिबिर तसंच उपचार शिबिरासह शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याची माहिती भीमयोद्धा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष अजय जगताप यांनी दिली. याप्रसंगी भीमयोद्धा ग्रुप संस्थापक अध्यक्ष अजय जगताप, जयंती अध्यक्ष मनोज नेटवटे सर, जयंती अध्यक्ष रमेश पवार, उपाध्यक्ष महेश पगारे, संतोष जगताप, सल्लागार नंदू बाळे, उपसल्लागार उमेश भाऊ रोकडे, जितू डोळस, कार्याध्यक्ष विशाल भाऊ पवार, सचिव संदीप भाऊ जगताप, योगेश भरीत, प्रताप रोकडे, खजिनदार प्रकाश भरीत, नितीन भाऊ तोकडे, उपखजिनदार अनिकेत अहिरे, धनंजय ताठे, सदस्य आतिक शेख, प्रथमेश पुरोहित, अभिजित अहिरे, अक्षय पंडित, अभिषेक गायकवाड, योगेश अडसुळे, जुनेद शेख, विजय चंद्रमोरे, विशाल रोकडे, रवी पवार, अनिल उनवणे, राहुल खंदारे, राहुल पंडित, देवा पंडित, राज जेदे, अमोल गवारे, प्रकाश शिंगारे, लालभाई खान आदी उपस्थित होते. सुमित बोधक, news 7 Marathi, इगतपुरी.